ध्यानावस्थित तद्गतेन मनसा पश्यन्ति यं योगिनो यस्यान्तं न विदुः सुरासुर
ओ देवाय तस्मै नमः.
देवाय तस्मै श्री पंढरीशा पतित पावना.
एक विधपाना पाया पासी एक विधपाना श्री पंढरीच्या पतित पावना
एकविध पाना पाया पासी एकविध पाना.
पायापासी.
मला वाटतं असं रातभर चालावा. किती गोड आहे तुझा तोंडावळा गोड, तुझा हातावळा गोड, तुझा वानावळा गोड. स्वीट चॉकलेट, नुसती चॉकलेट नाही भाऊ, कॅडबरी आहे. तपश्चर्या, तपश्चर्या. तप तप काय शब्द आहे बोला, मोठ्याने बोला. तुम्हाला आता म्हणायची काही भीती आहे का? आपल्या दोघात वाटून घेऊ पाकिट, पण म्हणू लागा तप असं. आणि तप हा शब्द वेळोवेळी म्हटलं काय होतं बघा बरं, म्हणून बघा बरं. तप तप म्हणा, तप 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 त. काय पत म्हणजे काय माहिती आहे का? पत म्हणजे प्रतिष्ठा, पत म्हणजे प्रियता, पत म्हणजे क्रेडिट. पतसंस्था निघालीत का नाही? कर्ज कोणाला देता? बुडवणाराला, ज्याची देण्याची पत आहे. तसे हे सगळे मंडळी जे आहेत ही पत आहे, पत. यांना जी लोकप्रियता, लोकप्रतिष्ठा, मान्यता, समाज मान्यता मिळाली ती त्यांच्या प्रयत्नाने मिळाली, म्हणजे तपाने मिळालेली आहे. आणि आज कसं झाले, हाजीचे गज आहेत आणि आम्ही सगळे एकत्र राहिलोय, पण मी मोठा होतो, ते लहान होते, सगळे छोटे छोटे. त्यामुळं आम्हाला आळंदीचं माणूस पाहिलं मला मला भरून येतं, आनंद वाटतो खूप. आमचं गेलेलं त्यावेळेचं लहानपण, त्यावेळेची आळंदी, त्यावेळेची प्रदक्षिणा, आता आळंदी आळंदीसारखी नाही राहिली.
इंद्रायणी माऊली आणि ज्ञानेश्वर महाराजांचं मंदिर सोडलं तर सगळे सिटीच झाली, सिटी शहरीकरण झालंय. म्हणून आमच्या सरांनी, सर मला म्हणाले की माझ्या गावात एकदा तरी तुम्हाला आणायचंय, आणि ते निमित्त शोधत होते. ते निमित्त तुमच्या श्रमदानाने मंदिर बांधिले तुम्ही. कशी साळुंकी आहे बघा, हे असल्यावर मला मजा येते. मंदिर बांधिले तुम्ही, आणि म्हणून मग आम्ही सगळे आलो स्वागताला आम्ही, मंदिर बांधिले
बांधिले तुम्ही
आ मंदिर बांधिले तुम्ही, मंदिर
ही मंदिर बांधिले तुम्ही,
बांधिले तू.
बांधिले तो.
मला सांगा, किती करोडपतीने घर बांधलं असतं, पन्नासही माळ्याचा बंगला जर या गावात बांधला असता तर त्याच्या स्वागतासाठी सक्का चुलत भाऊ झाला नसता. काय बाया, खरं आहे की नाही? दुनियाच्या जाऊ बाई, पण त्यांच्या नाही जाय. अगं नवऱ्याचा सक्का चुलत भाऊ, तुझी सक्की चुलत जावय, मला काय पेटवायची का? आमच्या आली होती का आमच्या आमच्या आली होती का आमच्या? म्हणून घर म्हणजे द्वेष आहे, घर म्हणजे दंभ आहे, घर म्हणजे मानाची अपेक्षा आहे. सत्कार मान पूजार्थम तपो दंभेन चैव यत्. जिथे सत्काराची अपेक्षा आहे, जिथे मानाची अपेक्षा आहे, आहे की नाही बाया हो? मानाची तुमची लय नातो जवळ आहे ना. मांडवाच्या दारी जाव रुसली मानाची आणि सांगते सखे तुला उचल पितळी पानाची. लय रुसा रुशी लग्नात मजाच येते खूप. आमच्याकडे जास्त, तुमच्याकडे कमी आहे. तुमच्याकडे बाईला प्राधान्यच नाही, आमच्याकडे बाया जास्त उड्या मारतात. स्वातंत्र्य आहे हो.
तुमच्याकडे स्वातंत्र्य कमी आहे, आमच्याकडे लग्नामध्ये बा आरा रा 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 महिलांचं विचारूच नका. मांडवाच्या दारी ग मांडवाच्या दारी, जावा जावांचा रुसवा ग जावा जावांचा रुसावा. इकडं होतो का ग बाया? जावा जावांचा रुसावा होतो होतोय? अगं बाया तुमचं नाम आमचं सारखंच आहे. हो, कसं लगीन करते मी बघते ना लेकीच. मागच्या लग्नामध्ये एवढ्या भाकरी थापल्या तरी एक चोळीचा बोळा नाही दिला. या वर्षी तिच्या दुसऱ्या लेकीचं लगीन निघालं का मी बुंदीत राखेलच टाकील. द्वेष, जेलसी. म्हणून माझ्या बहिणींनो, माझ्या भावांनो, घर हवंय पण ते घर संकुचित मर्यादा आहे. जसा एखादा धर्म असतो ना, धर्म, त्या धर्माला सुद्धा मर्यादा असते. हिंदू मंदिरामध्ये हिंदूच जातील, हा बरोबर आहे. सर तुमचं आडनाव काय?
डोंबे.
डोंबे ना? डोंब्यांच्या घरात ठोंबे नाही जायचे, डोंबेच जाते. तुमचं काय आडनाव? तेच भाऊ भाऊच आहे.
भाऊ येत, भाऊ येत,
तुमचं सगळेच, तुम्ही
सगळं गाव डोंबे.
अख्खं गाव काय एकत्र एकता आहे हो. पण तरी सुद्धा सगळ्यांच्या घरात घर आहे, घरात घरकुल आहे, तरी सुद्धा गावामध्ये तुम्हाला सर्वांना एकत्र येण्यासाठी मंदिर का बांधावं लागलं? तर आमच्या घरात एक महिना दोन महिने ही मावशी येत होती. बाई तुझी साडी बघू ग, मी नेसून बघते. मावशीने भाजी काय गेली बघा ग. आणि पाच सहा महिन्याने त्याच घरी मी परत गेलो. म्हटलं ताई, तर तुमच्या शेजारच्या मावशीची भाजी नाव नका ठेवू तिथं माझ्या कुठं. अरे पण सहा महिन्यापूर्वी तो गोड होत्या. नाही नाही आमचं त्यांचं आता बोलणं नाही होत, बोलणं नाही होत. म्हणजे घरात राहणारे लोक कधी कधी खूप आनंद करतात, तर कधी कधी एकमेकाचा खूप द्वेष करतात, खूप दुःख करतात. म्हणून जर आपण भजन ठेवलं तर घरात एखाद्याच्या ठेवलं तर त्या घरातला माणूस या घरात भजनाला येईलच असं सांगता येणार नाही. म्हणून सर्व गावाला एकत्र येण्यासाठी जे घर बांधतात त्याला मंदिर असे म्हणतात.
वा वा.
मंदिर बांधिले तुम्ही.
मंदिर बांधिले तुम्ही,
हो मंदिर बांधिले तुम्ही, हो मंदिर
मंदिर बांधिले तुम्ही.
वा, न सांगता हात केल्यावर थांबला गडी. मंदिर बांधिले तुम्ही आणि म्हणून आलो स्वागताला आम्ही. आ आ आ आ
आलो स्वागताला आम्ही, आलो स्वागताला आम्ही, मंदिर
बांधियेल.
बांधिले तुम्ही, हा हा मंदिर
वा,
बांधिले तुम्ही, मंदिर बांधिले तुम्ही.
हो मंदिर बांधिले तुम्ही मंदिर.
आता वाजवा टाळी. आमचं घर चांगलं आहे, पण आमच्या घरात आमचाच मुलगा मोठा व्हावा असा वाटतो. आमच्या घरात आमचाच पोरगा दहावी पास व्हावा वाटतो आणि शेजाऱ्यांच्या घरातला पोरगा नापास व्हावा वाटतो. म्हणून घर म्हणजे संसार आहे, संसार म्हणजे प्रपंच आहे. जिथे द्वेष आहे, जिथे राग राग द्वेष वियुक्तैस्तु विषयानिंद्रियैश्चरण आत्मवशैर्विधेयात्मा प्रसादं अधिगच्छति. म्हणून कामना, राग म्हणजे कामना, कामना म्हणजे अतृप्त इच्छा. समजतंय ना बोलणं माझं? आवडतंय का पण? हा नक्की. म्हणून संसार हा कधी तृप्त होत नाही, किंवा जो तृप्त होत नाही त्याला संसार असे म्हणतात. आणि जो मनुष्य ज्याचं घर, ज्याच्या घरातली सगळी माणसं सदैव आनंदी आणि तृप्त असतात, त्याच्या घराला सुद्धा मंदिर समजतात. नाही कळलं? कळलं ना? म्हणून माझं घर सुद्धा मंदिर व्हावं, माझ्या घरातली माणसं देवस्वरूप व्हावीत. म्हणून जे देवस्वरूप वागले जे सभ्य आणि सज्जन वागले त्यांची स्मृती जागविण्यासाठी आमचं घर आम्हाला असलं तरी सुद्धा अख्ख्या गावाला एकत्र येण्यासाठी जे एक घर बनवावं लागते आणि म्हणून ते घर बनवण्यासाठी सर्वांनी अविरत प्रयत्नाच्या पराकाष्ठा केल्या. भाऊंनी एक लाखाचा कलर दिला. एक लाख सोपी गोष्ट नाही, दहा रुपये कोणी कोणाला सोडवीत नाही. ए त्या ताईला म्हणा आमचे दहा रुपये दे, सहा महिन्यापूर्वी घेतलेत. माणसं दहा सोडित नाहीत, यांनी एक लाख सोडले. म्हणजे हे घर म्हणजे मंदिर म्हणजे सार्वजनिक सार्वजनिक कार्यालय आहे. म म्हणजे मांगल्य, दी म्हणजे दिव्यता आणि र म्हणजे रम्यता. आहे की नाही? टाळी वाजवा की सगळेच. टाळी वाजवली की आयुष्य वाढतं, टाळी वाजवली की बुद्धी प्रकाशित होते, टाळी वाजवली की रक्तवाहिन्या प्रसरण पावतात आणि एखादं ब्लॉकेज ब्लॉकेज कुठं असतं तर कचकन नष्ट होत टाळी. बाई कीर्तन आले तेव्हा एवढा दम लागायला मला बाई, आणि घरी जाताना बाई मी तर मोकळीच झाले, ब्लॉकेजच गेलं. हो, सायन्स आहे. द्रष्ट अद्रष्ट, द्रष्ट आणि अद्रष्टाचा विजय म्हणजे कीर्तन आहे. हो, वाजवा एकदा टाळी सगळ्या जणांनी. असं एवढी टाळी वाजली पाहिजे. नाही का तुम्हाला कळा ना त्या टाळीचा अर्थ, पण वाजवा. टाळी वाजवावी, गुढी उभारावी आणि वाटती चालावी पंढरीची. पंढरीची म्हणजे कोणती पंढरी? सोलापूर जिल्ह्यातली नाही. मग या गावाचं नाव काय? आ? बघा मला अजून इथपर्यंत येईपर्यंत काय माझ्या डोक्यापुढे एकच sir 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 sir, माझ्या अंगातच सर आले, sir Tombe sir sir sir. पण सर हे सगळं गावच सर आहे हे मला आता कळलं. सर म्हणजे प्रतिष्ठित, सर म्हणजे प्रसिद्ध, सर म्हणजे लोकप्रिय. आणि प्रत्येक आईला वाटतं माझ्या मुलाला लोकांनी चांगलं म्हणावं. काय माझ्या बहिणी बरोबर आहे ना? माझ्या मुलाचं या काय गावाचं कान्हड गावामध्ये, बरोबर बोलतोय का मी? कान्हडच ना, नल ह नाही ना, आहे काय? मग मी बरोबर बोललो. कान्हड गावामध्ये माझ्या मुलाचं अख्ख्या कान्हड गावानं कौतुक करावं, माझा मुलगा समाजामध्ये प्रिय व्हावा, माझ्या मुलाला समाजामध्ये प्रसिद्धी मिळावी आणि माझ्या मुलाचं अख्ख्या गावानं नव्हे उभ्या महाराष्ट्रानं कौतुक करावं असं जिला वाटतं तिला आई असे म्हणतात. आणि म्हणून ह्या इथे जमलेल्या माझ्या सगळ्या माता, या सगळ्या भगिनी, या सगळ्या आया, या प्रत्येकीला वाटतं माझा मुलगा यशाने भरावा. आता काही करू नका गडबडा, मग मी काय होतो, मी मग मला वैफल्य येतं, म्हणजे असं थोडासा मी काय त्याला बोलतात डिप्रेशन होतं मला, वळवळ झाली का. तर अशी जगामध्ये एकही आई नाही. अजून काही करायचं का तुला भाऊ? हे काय नांगराही बसले का, ताण लागली? पण नांगरापेक्षा अवघड आहे. एक बोल एक वर्ष शिकला भाऊ, असे हजारो बोल आहेत माझ्या बाळाकडं. हजारो बोल कशाला म्हणतात? ते काय असं आहे का गावठी गाणं आहे का? गावठी वाजवणं चाल दीड बिघ्यात दुखतंय खूप येतं डांबडा काय चक्का पांगडा. हे शास्त्रीय आहे, हे सगळे शास्त्रीयच उगवलेत आज. म्हणून माझ्या मुलाला समाज मान्यता प्राप्त व्हावी हे वडिलांनाही वाटतंय, पण आईला जास्त वाटतं. म्हणून अशी आई समाजाला पाहिजे. या सर्व आयांना अशी एक आई प्रतिनिधी पाहिजे की त्या प्रतिनिधिक स्वरूपामध्ये ज्या आईने आपला मुलगा समाजप्रिय बनवला, जगप्रसिद्ध बनवला, नव्हे जगद्गुरु बनवला. वसुदेव सुतं देवं
कंस चाणू
कंस चाणूर मर्दनं
मरद देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरु.
कृष्ण वंदे
जगद्गुरु.
जगद्गुरु. म्हणून कृष्णापुढे श्री नाव आहे. काय नाव आहे? काय नाव आहे? श्री कृष्ण. श्री म्हणजे यश, श्री म्हणजे औदार्य. यश, श्री, औदार्य, ज्ञान, वैराग्य आणि ऐश्वर्य या एवढ्या मिळून बनतो, त्याला काय म्हणतात? श्री.
आपल्याकडे म्हणतात ना श्री रामभाऊ शेठ, श्री बबनराव शेठ, श्री आहे ना. तर श्रीचा अर्थ कळला ना? श्री म्हणजे तुमचं ज्याने ज्याने कौतुक होईल ती तपश्चर्या तरुणांना तुमच्यात निर्माण झाली पाहिजे. देवळं म्हणजे नुसती तंबाखू चोळाने गांजा वाढायला नाही. काही काही देवळामध्ये पाहिलं बाबांचा नुसता सनसनाट, जय भंबोरे ना, फाक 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 फाक. मग एवढ्या लाख रुपयाचं मंदिर बांधून जर लाख रुपयाचा रंग ज्या मंदिराला दिला तिथे निर्मळ पाहिजे की नाही सगळं, आहे की नाही? म्हणून आई ही सर्वश्रेष्ठ आहे, म्हणून तिथे आई आणली. जवळी विठ्ठल रखुमाई, जवळी विठ्ठल रखुमाई, बहीण बंधू बाप आई, सकळ गोताचीच साई, करीवो आई मजवरी मजवरी, जवळी विठ्ठल
विठ्ठल रखुमाई जवळी विठ्ठल रखुमाई जवळी
जवळी विठ्ठल रखुमाई, रखुम आई मंदिरामध्ये आहे ना
हम्म.
राधा कृष्ण आणि विठ्ठल रखुमाई आणि
ज्ञानोबा तुकोबाराय.
म्हणून राधा हे निरागस प्रेमाचं प्रतीक आहे. राधा शब्द उलटा वाचा बरं, राधा काय होतो
धारा.
बरोबर? धारा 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 म्हणजे निरागस निरपेक्ष प्रेमाची धार जगामध्ये कोणाकडेच नसते, ती फक्त जिने जन्म दिला त्या आईकडे असते.
वा.
आई थोर तुझे उपकार, आई थोर तुझे
थोर तुझे उपकार, आई थोर तुझे उपकार, आई थोर तुझे उपकार,
ए थोर तुझे उपकार, थोर तुझे उपकार, थोर तुझे उपकार.
आई थोर तुझे उपकार, आई थोर तुझे उपकार, आई थोर तुझे उपकार.
आई थोर तुझे उपकार, असोनी माझा स्वभाव व्रात्य, असोनी माझा स्वभाव व्रात्य. आपला मुलगा लोकांना जरी आवडत नसला तरी दुर्गुणासहित फक्त कोणाला आवडतो? बोला ना, आईला आवडतो. दुर्गुणासहित आई आपल्याला स्वीकारते की नाही? शेजाऱ्यांना आवडत नाही का? काय बाई तिचा पोरगा किती देखणा दिसतो, किती सुंदर दिसतो, आमचा नुसता टरमाळ्या. हा, काय त्याचं नाक, काय त्याचं तोंड, काय त्याचे दात, तोंडात केवढा गुटखा आहे ना. म्हणून मंदिरामध्ये प्रबोधन करावं लागतं, किंवा जिथे प्रबोध सार्वजनिक उपदेश आणि प्रबोधन केलं जातं त्याला मंदिर असे म्हणतात. हे तुमच्या घरात येऊन मी शिकून जमेल का? मारतील मला लोक. अरे माझ्या तरण्या जाऊ नको मरण्या, का जीवाला लावी तो घोरण्या, दे सोडून व्यसन ही किती करू मी मन धरण्या.
दे सोडून व्यसन ही किती करू मी मन धरण्या, दे सोडून व्यसन ही किती करू मी मन धरण्या.
ए तरण्या, मरण्या जाऊ नको. खूप सुंदर मनुष्याचा देह मिळालाय, कन्नड गावामध्ये मिळाला,
वा वा.
डोंब्यांच्या घराण्यात मिळाला. ज्या गावामध्ये साधू संत येऊन गेले, ऋषीमुनी येऊन गेले, मारुती बाबांसारखे दस्तापुराकरांसारखे सुद्धा संत इथे येऊन गेले. आजही साधू संन्यासी या गावामध्ये येतात. असं गाव कसं आहे, हे पवित्र कुळाचं आणि पावन देशाचं गाव म्हणजे कान्हड गाव आहे. म्हणून हे तरुणा, तुझ्या जन्मानं हे गाव पावन झालं पाहिजे, याच्यासाठी आज कलशारोहणाचं कीर्तन ठेवलंय. हे तरुणा तरुणा, अरे माझ्या तरण्या जाऊ नको मरण्या, अरे माझ्या तरण्या जाऊ नको मरण्या, का जीवाला लावितो घोरण्या, ते सोडून व्यसन ही किती करू मी मन धरण्या.
ते सोडून व्यसन ही किती करू मी मन धरण्या, ते सोडून व्यसन ही किती करू मी मन धरण्या, ते सोडून व्यसन ही किती करू मी मन धरण्या, किती करू मी मन धरण्या.
वा, सगळे सगळे टाळे नाही वाजवले तुम्ही.
हा.
मी तुम्हाला तिथून इथं आणलंय, तुम्ही मला इथून कुठं मसन वाटत नका नेऊ. तुमच्याकडे असलेली प्रसन्नता आहे की नाही, तुमच्यावर असलेलं, तुमच्या चेहऱ्यावर असलेला हास्यभाव हे माझ्यासारख्या पागल माणसालाही शान बनवतो. काही काही माणसं अशी कीर्तनाला बसले ना, लय श्रीमंत लय थाटात असतात, पण ते आले ना, एक गावी असंच झालं, एक जण आले माझ्या पुढे बसले. मी त्या नेमकं त्या माणसाकडं पाहिलं आणि मला घामच आला. हा ना, चेहरा कसा कलावंत, भक्ती आणि आनंद बघा कसे. नाही तर काही माणसांची भीती वाटते. मग मी काय केलं, एक विनोद केला. विनोद केला, लोक लय हसले. हा म्हटलं त्यो बाबा हसला का बघावा. पण ते त्याच्याकडे बघितलं मी, हसलंच नाही. मग दुसरा विनोद केला, लोक लय हसली. म्हणलं त्यो हसला का बघावा.
मग दुसरा विनोद केला, लोकही हसली तोही हसला, पण तो असा हसलाय बघा, चांगला काय हसला. ए बायांनो, तुमची पण तोंड जरा आनंदी ठेवा गय.